सांगवा गावातील शेतात असलेल्या शेतमजुराच्या घरात चक्क दहा फूट लांबीचा भला मोठा अजगर आढळून आलाय याचीच माहिती शेतमालकाने सर्पमित्र सूरज यांना दिली असता त्यांनी धाव घेऊन अजगराचे रेस्क्यू केलेत अजगराचे रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करण्यात आले यावेळी अनेक नागरिकांनी सर्पमित्राचे आभार मानले दर्यापूर तालुक्यातील खल्लार परिसरात येत असलेल्या गाव सांगवा येथे शेतामध्ये बांधल्या असलेल्या गोडाऊन मध्ये बारा फूट लांबीचा अजगर आढळून आलाय ज्यामध्ये गोडाऊन मध्ये राहत असलेल्या मजूर वर्गांची तारांबळ उडाली तात्काळ मजुरांनी शेतमालक अनिल सगणे यांना सांगितले शेतमालक यांनी अजगर बघताच त्यांची हिंमत खसली त्यांनी तात्काळ सर्पमित्र सूरज वर्ठे यांना कॉल केले असता सर्पमित्र घटनास्थळी दाखल झालेत सर्पमित्र यांच्या टीमने अजगराला पकडून पिशवीमध्ये ठेवलेत त्यानंतर त्या अजगराला वन विभागाच्या स्वाधीन करतील असे सर्पमित्र यांच्याकडून सांगण्यात आले आहे दोस्तों मेरे सरपंच मित्र सूरज वर्ठे मैं अभी अनिल भैया इनके खेत में से हमें को कॉल आया था कि जैसे इनके खेत में एक सांप निकला हुआ है तो हम इसको रेस्क्यू करने के लिए आए हैं ये हमारी टीम और अभी इसको हमने रेस्क्यू किया हुआ है वो अनिल सगने गांव में से एक आम आदमी है जैसे कि उनके खेत में लोग रहते हैं और यहाँ मुर्गी विरगी बहुत बहुत से उनके जानवर है उन्होंने हमें सुबह कॉल करके बुलाया तो इतना बड़ा हमें सांप यहाँ से रेस्क्यू करने के लिए मिला है तकरीबन इसकी लंबाई, लंबाई या फीट के नजदीक नजदीक होगी कुछ कुछ तो, कुछ लग तो नहीं जैसे ने कुछ खाया होगा तो ये खाली पेटी है अभी पर है था। इनके लोग तो ऐसे तकरीबन मालूम तो नहीं होंगे आ, चार पांच लोग रहते होंगे यहाँ पे आपको अनिल सर ने हाँ हाँ

किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्नही करू नये जेणेकरून मानवांच्या हातून जीवितहानी होऊ नये याकरिता सर्पमित्राने उपस्थितांना मार्गदर्शन केलेत